मंडळी, तुम्हाला काय वाटलं, हे लोक बस किंवा ट्रेनची वाट बघतायत का? अजिबात नाही मंडळी, हे आलेले आहेत अजमेरा फॅशन मध्ये आपलं जीवन आणि आपलं आयुष्य चेंज करण्यासाठी. मग तुम्ही काय रिकामे बसले आहात घरी? अहो तुम्ही पण येऊ शकता अजमेरा फॅशन मध्ये. 25,000 तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. या ठिकाणी आलं म्हणजे की व्यवसाय आरामात स्टार्ट होतो. इन्व्हेस्टमेंट जास्त तुम्हाला करायचं नाहीये. 25 ते 30 हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. तुम्हाला नॉलेज नाहीये किती इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, तुम्ही मार्जिन किती लावू शकता किंवा कस्टमर सोबत डील कसा करू शकता, नेमकं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स सांगणार आहे. तर मंडळी, तुम्ही आता आपलं आयुष्य चेंज करू शकता, पण आपल्याला व्यवसाय करावा लागणार आहे. बरेच लोक, मी जसं तुम्हाला हायलाइट मध्ये दाखवलं ना की बरेच लोक जसं चेअरवर बसलेले होते, ते काय कुठे जात नाहीये, ते आलेले आहेत अजमेरा फॅशन सोबत जुडून आपला व्यवसाय करण्यामागे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टीचे सगळ्या प्रकारचं इन्व्हेस्टमेंट करायला भेटणार आहे. म्हणजे की 25,000 तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. सर्वात प्रथम मी तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हे बघू शकता किती सुंदर आणि छान या ठिकाणी कलेक्शन आहे. स्माइल आली की नाही मला सांगा, नक्की हसले की नाही? नक्कीच हसले असेल, कारण महिलांना आवडणारं सर्वात बेस्ट कलेक्शन मी आजच्या व्हिडिओमध्ये आणलेलं आहे. पहिले तुम्ही बघू शकता एकदम सुंदर कलर कॉम्बिनेशन मध्ये साडी, एकदम सॉफ्ट मटेरियल सोबत, म्हणजे की पैठणी. महिलांनी नक्कीच मला कमेंट करणारच आहे की नक्कीच हा व्हिडिओ आहे पैठणीचा. बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला ज्याच्या जरीचं प्रॉपर काम मिळणार आहे आणि खूप डिमांडेड कलेक्शन आहे. याला काही कुठलं सीझन लागत नाही, कारण आपल्याकडे जे प्रोग्राम असतात म्हणजे एंगेजमेंट असेल किंवा जाऊचा कार्यक्रम असेल किंवा आपण म्हणतो ना की 7व्या महिन्यात खोळ भरण्याचा पण प्रोग्राम असतो, तर त्याच्यासाठी हा कलर जो आहे ना मोस्टली लकी किंवा आपण म्हणतो की म्हणताना शुभ मानला जातो. त्याच पद्धतीने तुम्ही हा कलर कॉम्बिनेशन सुद्धा इथून परचेस करू शकता. पण आपल्याला घ्यायचे असतात सेट वाईज, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बरेच लोक काय करतात, स्क्रीनशॉट काढला लगेच ऑनलाईनच्या टीम सोबत कनेक्ट झाले आणि म्हणतात की अहो मॅडम एक एक पीस दाखवत होते. अहो इथे तुम्हाला सगळे जे असतात ना सेट वाईज कलेक्शन घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. आपण इथे थोडे कलर बघूया म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल की याच्यामध्ये किती पीसेसचा सेट आहे. जसं तुम्ही हा कलर बघत आहात खूपच सुंदर आहे. आणि पहिली जी साडी बघितली ना त्याच्यामध्ये डिझाईन्स वेगळी आहे बरं का. हे बघा दोघांमध्ये डिझाईन्स वेगळी तुम्हाला मिळणार आहे, कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे. याच्यात आपण अजून एक तिसरा पीस आहे ते पण आपण बघणार आहोत. काठा पदरामध्ये खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन मध्ये हे बघा, याच्यामध्ये दोघं डिझाईन्स ह्या सेम आहेत, तिसरी वेगळी आहे आणि चौथी पण खूपच सुंदर आहे डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये बघा. म्हणजे चारी ज्या पीसेस आहेत ना, म्हणजे चारही पीसांचं अगदी सुंदर जे प्रिंट जरीचं काम केले, कॉपर जरीचं खूपच छान आहे. आणि काठापदराचं कलेक्शन म्हटलं म्हणजे तुम्ही आरामात डबल मार्जिन मध्ये सुद्धा सेल आउट करू शकता. जर तुम्हाला स्पेसिफिक हे कलेक्शन ठेवायचं असेल ना तर याच ठिकाणी तुम्ही या. मी तुम्हाला सजेस्ट करते एकदा नक्कीच अजमेरा फॅशनला भेट द्या. इथे जे कलेक्शन भेटतात ना स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीत आणि मेन म्हणजे होलसेल मध्ये भेटला म्हणजे की स्वस्त, पैसे पण वाचतात आणि कलेक्शन सुद्धा आपल्याला बेस्ट भेटतं. म्हणजे या ठिकाणी कलेक्शन एवढे सुंदर असतात. म्हणजे चला आपण याला थोडं साईडला करूया. ज्या ज्या महिलांना आवडले असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्यवसाय करण्यासाठी हे ठिकाण बेस्ट आहे. मी व्हिडिओमध्ये बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, भेट करा अजमेरात या, सगळे कलेक्शन ऑब्झर्वेशन करा, रेंज काय आहे, प्राइस काय आहे, किंवा तुम्ही जे सेल्स पर्सन तुम्हाला दिले जातात ना त्यांच्यासोबत थोडं फ्रँकली वा डिस्कस करा की तुमच्या एरियामध्ये काय चालणार आहे किंवा तुम्ही एका प्रॉडक्टमध्ये काय मार्जिन लावू शकता. ह्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आमचं एक सेल्स पर्सन देत असतं आणि लँग्वेज प्रमाणे सुद्धा तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातो. पुढचा आपण बघूया. बघा फोल्डिंग सुद्धा किती प्रॉपर आहे. याच्यात कॉम्बिनेशन बघू शकता, काठा पदराचंच आहे आणि छानपैकी तुम्हाला मोठ्या बॉर्डर सोबत तुम्हाला हे मिळणार आहे. आणि हे खालचा भाग जो आहे ना हा पदराचा भाग येणार आहे, वरच्या साईडचा तुम्हाला म्हणजे ऍक्च्युली फोल्डिंगची सिस्टम याच्यात वेगळी आहे म्हणून तुमच्या लक्षात नाही येते. तर तुम्ही असे सुद्धा फोल्डिंग ठेवू शकता. त्यातले त्यात तुम्ही म्हणजे बघा बिझनेस करायचा म्हटला त्याच्यामध्ये खूप जास्त गोष्टी आपल्याला ऑब्झर्वेशन कराव्या लागतात. म्हणजे काही पॅटर्न कसं आहे, कपडा कुठला आहे, रेंज कुठली आहे, त्याच्यावर वर्क कसं आहे, जरीचा आहे, सिल्वरचा आहे किंवा एम्ब्रॉयडरी कशीची आहे किंवा कशा पद्धतीने केलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नोटीस करणं व्यवसायात खूप गरजेचं आहे. कारण बरेच लोक काय करतात, व्यवसाय स्टार्ट झाला, हा येणार आहे कस्टमर, आलं बघितलं गेलं, याला थोडी अर्थ आहे. अहो तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, कस्टमरासोबत तुम्ही बॉन्डिंग कसं बनवता, कस्टमरासोबत डील कसं करता, याच्यावर सुद्धा मेन महत्वाचा मुद्दा हाच आहे की तुम्ही कस्टमरासोबत डील कसं करतात, कस्टमरला कन्व्हिन्स किती करू शकतात, याच्यावर सुद्धा आपल्याकडे हे नॉलेज असलं पाहिजे. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात, ऑरेंज कलर आहे आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशनचं तुम्हाला काठाचं हे सुंदर आणि एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये ही साडी मिळणार आहे. बघा काठा पदराचं कलेक्शन असं आहे की आपण फंक्शन मध्येच वेअर करत असतो आणि मोस्टली आता लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे, तर लग्नाच्या सीझन मध्ये मोस्टली याचीच डिमांड असते. तर तुम्ही स्पेसिफिक फक्त पैठणीचं जरी शॉप ओपन केलं ना तरी पण तुमच्या ह्या साड्या आरामात एका महिन्याच्या आत, म्हणजे मी जास्त नाही सांगते तुम्हाला, 15 दिवसात सुद्धा सेल आउट होऊ शकता. पण तुमच्यात जी कन्व्हिन्सिंग पॉवर आहे ती असली पाहिजे. मंडळी व्यवसाय करण्यासाठी हे ठिकाण खरंच बेस्ट आहे. एकदा भेट द्या अजमेरा फॅशन मध्ये, तुम्हाला टोटल व्हरायटीज आहेत, टोटल कपड्यांमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रकार मिळत असतात. नक्कीच सुरत स्टेशन पासून फक्त 1च किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी, जर तुम्ही इथे आले तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा सुविधा मिळणार आहे. तर म्हणजे नक्कीच व्हिडिओ आवडला असेल, पैठणीचा आहे तर व्हिडिओ आवडणारच ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.